सौ सौ के नोट चाहिए तो चमचेगिरी करो, ख्वाहिशें हजारों हो तो दादागिरी करो, वोटों की राजनीति है सौदागिरी करो और करोड़ों में खेलना है तो नेतागिरी करो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण राजकीय सभेमध्ये वापरण्याची 3 उदाहरणं पाहिली आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण राजकीय सभेमध्ये वापरण्याची 4 उदाहरणं पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. राजकीय भाषणामध्ये विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करणारी उदाहरणं आपण वापरली पाहिजेत. मागची 3 उदाहरणं जर तुम्हाला ऐकायची असतील तर भाग 1 मध्ये आपण ती पहा आणि ऐका. आणि या व्हिडिओमध्ये राजकीय सभेमध्ये वापरणारी 4 उदाहरणं आपण पाहणार आहोत. त्यामधील पहिलं उदाहरण आहे गद्दार तितरांची. एकदा एक सद्ग्रस्त फिरत फिरत बाजारामध्ये गेले आणि त्याच वेळेला बाजारामध्ये त्यांना एका जागेवरती प्रचंड गर्दी दिसली. ही गर्दी कशाची आहे हे पाहण्यासाठी ते गर्दीच्या जवळ गेले तर त्या गर्दीच्या मध्ये एक पारधी त्याच्या पिंजऱ्यामधील तित्र 200 रुपयाला जोडी, 200 रुपयाला जोडी असं म्हणून तो मोठ्याने ओरडत होता आणि 200 रुपयाला जोडी तो लोकांना विकत होता. आणि त्याच वेळेला बाजूलाही एक पिंजरा होता आणि त्या पिंजऱ्यामध्ये सुद्धा 2 तित्राची जोडी त्या ठिकाणी ठेवलेली होती. आणि त्याच वेळेला हा 200 रुपयाला जोडी विकत असताना या सद्ग्रस्तानं विचारलं की बाबा रे, इथं 200 रुपयाला तू जोडी विकतो, परंतु बाजूला ही 2 तित्र आहेत ती वेगळी का ठेवलीत? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या तित्रांना मी जंगलामध्ये घेऊन जातो, त्यांचा पिंजरा झाडामध्ये ठेवतो, त्याच्या आजूबाजूला फाशेही टाकतो आणि त्याच्या बाजूला दाणे टाकून मी एका जागेवरती शांत बसतो आणि मी एकदा इशारा केला की पिंजऱ्यातील ही तित्र मोठमोठ्याने ओरडा करतात आणि त्याच वेळेला आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारी तित्र त्या आवाजाच्या दिशेनं गोळा होतात आणि या पिंजऱ्याजवळ येतात. या तित्रांना वाटतं की कुणीतरी आपला जातभाई इथं जवळ आलेला आहे, त्यांच्या काहीतरी मदत लागत आहे म्हणून यांच्या जवळ येतात. आणि त्याच वेळेला ही सारीची सारी आलेली तित्र त्या मी पेरलेल्या फाशामध्ये गुंतली जातात. मी या साऱ्या तित्रांना एकत्र करतो आणि पिंजऱ्या दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये टाकून त्यांना असं बाजारामध्ये आणून 200 रुपयाला जोडी, 200 रुपयाला जोडी असं म्हणून लोकांच्या मटणासाठी मी यांना विकून टाकतो. हे ऐकल्याच्या नंतर या सद्ग्रस्ताच्या मनामध्ये प्रचंड त्यांना राग आल्यासारखं झालं आणि त्याच वेळेला त्यांनी त्या पारद्याला विचारलं की मला ती बाजूच्या पिंजऱ्यामधील जी जोडी आहे ती जोडी घ्यायची आहे. त्याच वेळेला हा पारधी त्यांना म्हणाला की ही जोडी मात्र तुम्हाला 200 रुपयाला मिळणार नाही, कारण ही मी शिकवलेली जोडी आहे, ही मी प्रशिक्षित केलेली जोडी आहे, या जोडीचे तुम्हाला मला 500 रुपये द्यावे लागतील.
असं पारधी म्हणताच या सद्ग्रस्तानं खिशामध्ये हात घातला आणि खिशामधून 500 रुपयाची नोट काढली आणि त्या पारध्याच्या हातामध्ये ठेवली. पारध्याने त्या पिंजऱ्यातील दोन्ही ते तित्र काढले आणि या सद्ग्रस्ताच्या हातामध्ये ठेवले. जसे यांनी हातामध्ये ठेवले त्याच वेळेला डोळे विस्फारून या सद्ग्रस्तानं त्या चित्राकडे पाहितलं आणि त्या दोन्ही तित्राची मान त्याच ठिकाणी धरून जागेवर पिरगाळून त्यांनी खाली टाकून दिलं. आजूबाजूची लोक कुतूहलानं पाहत होती आणि मनात विचार करत होती की काय वेडा माणूस आहे हा, 200 रुपयाची जोडी घ्यायची सोडून यांनी 500 रुपयाची जोडी घेतली आणि उलट या ठिकाणी त्यांची मान मुरगाळून त्यांनी खाली टाकूनही दिली. हे कशामुळे केलं असं एक जणाने त्यांना विचारलं तर त्यावेळेस हा सद्ग्रस्त सांगू लागला की ही जी दोन तित्रं होती ही तित्रं या पारध्यांनी पाळलेली होती. हा पारधी यांना गहू तांदूळ टाकायचा. हा पारधी या दोन्ही तित्रांना घेऊन जंगलामध्ये जायचा, त्यांचा पिंजरा एका जागेवरती ठेवायचा, त्याच्यावरती बाजूला फासे पेरायचा आणि मग या पारध्याने इशारा केला की ती बिचारी आजूबाजूच्या रानातली तित्रं आपला जातभाई आला आहे म्हणून त्या पिंजऱ्याजवळ यायची आणि या फाशामध्ये गुंतली जायची आणि नंतर पुन्हा या पारध्याने पकडल्याच्या नंतर या साऱ्याची साऱ्या तित्रांची कत्तल केली जायची. जर एखादा आपल्या जातभाईसोबत अशा पद्धतीची गद्दारी करत असेल तर अशा गद्दारांना जिवंत राहण्याचा अधिकार नाही, म्हणून मी या तित्रांची मान मुरगाळून या ठिकाणी टाकून दिलेला आहे. आता यामधून संदेश देत असताना आता बऱ्याच जणाला गद्दार हा शब्द ऐकल्याच्या नंतर ही गोष्ट कुठं वापरायची याबद्दल वेगळं सांगायची गरज नाही, परंतु वेगवेगळ्या सभेच्या जागेवरती वेगवेगळे विषय मांडत असताना मग तो पक्षाचा गद्दार असेल, तो जातीचा गद्दार असेल, तो समाजामध्ये गद्दार असेल, नसता वैयक्तिक तो माणसासोबत गद्दारी करणारा गद्दार असेल, अशा माणसांसाठी, अशा गद्दारांसाठी ही मात्र कथा आपण वापरू शकतो. आणि या कथेतून, या बोध कथेतून आपण लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संदेश उतरू शकतो. अशा पद्धतीची कथा आपण जर आपल्या भाषणामध्ये वापरली तर मला विश्वास आहे की आपले भाषण हे दर्जेदार, दमदार आणि सभा गाजवणारं झाल्याशिवाय राहणार नाही. राजकीय सभेमध्ये वापरल्या जाणाऱ्या गोष्टीपैकी ही गोष्ट आहे शेतकरी आणि शेळीची. एकदा एक शेतकरी घरामध्ये दूध कमी पडलं म्हणून बाजारावरून शेळी आणण्याचा विचार करतो आणि दुसऱ्या दिवशी सोबत भाकरी बांधतो आणि दूर असणाऱ्या बाजाराला जातो. तो सारा बाजार हिंडतो, बाजारामधून एक ताजी तवानी शेळी निवडतो, चांगली दुधाळ शेळी पाहून पाहिजे ती किंमत त्या मालकाला देतो आणि ती शेळी घेऊन घरी येतो. संध्याकाळी ती शेळी आपल्या कोट्यामध्ये बांधतो, त्या कोट्याच्या बाहेर बाज टाकतो आणि त्या बाजावरती तो झोपी जातो. आणि झोपी जात असताना तो विचार करतो की उद्या सकाळी मी या शेळीचं दूध काढेल, 5-6 दिवस झालं घरामध्ये दुधाचा थेंब नाही, त्यामुळे हे मुलाबाळांना दूध होईल असा विचार करत असताना त्याला गाढ डोळा लागतो आणि पहाट होते. पहाट झाल्याच्या नंतर हा उठतो, सोबत उशाला आणल्या असलेला तांब्या तो आपल्या हातामध्ये घेतो आणि कोट्यामध्ये शेळीचं दूध काढायला जातो. तर पाहतो तर शेळीच्या कासामध्ये एक थेंबही दूध शिल्लक राहिले नव्हतं. त्याने विचार केला की बाजाराहून शेळी आणली त्यामुळं या शेळीच्या कासात दूध नसेल, आज आपण तिला चांगला चारा पाणी करू, पोटभर खाऊ घालू, तेव्हा ही शेळी तांभर दूध देईल आपल्याला आणि आपण मग लेकरा बाळांना देऊ. आणि मग हा शेतकरी दुसऱ्या दिवशी त्या शेळीला प्रचंड खायला घालतो, तिला पाणी पाजतो आणि संध्याकाळी ही शेळी कोट्यात आणून बांधतो आणि दररोजच्या सारखंच कोट्याच्या बाहेर बाज टाकतो आणि त्या बाजावरती गाढ झोपतो. आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा तो आपल्या सोबत तांब्या घेतो, शेळीचं धार काढायला जातो आणि पाहतो तर याही दिवशी शेळीच्या कासामध्ये एक थेंबही दूध नव्हतं. आता मात्र शेतकऱ्याला विश्वास झाला की मी शेळी आणली म्हणून कुणीतरी शेजारी पाजारी माझं शेळीचं हे दूध चोरतो आहे, आज मात्र हा चोर पकडल्याशिवाय सोडायचे नाही. म्हणून दिवसभर शेळीला चारा पाणी केलं, संध्याकाळी शेळी कोट्यात आणून बांधली आणि बाहेर बाज टाकून त्या बाजेवरती हा जाग सुद्धा झोपला. कोण किती वाजता येतंय हा जर शेळीचा दूध काढायला लागला तर या काट्याच्या दोन धोपाट्यामध्ये त्याला मात्र खाली पाडल्याशिवाय राहायचं नाही, असा मनोमन विचार करून शेतकरी बाजावरती जागेपणी एकदम जागसूद तो तिथंच पडून राहिला. आणि अर्धी रात्र होत आली, जवळजवळ रात्रीच्या 1-2 वाजली असतील आणि त्याच वेळेला कोट्यामधून चर्र चर्र असा आवाज यायला लागला. शेतकरी बाजावरनं खडकन उठला आणि आता मात्र हा दूध चोराला मी आज सोडणार नाही असं म्हणून तो धावत कोट्यामध्ये गेला. तर पाहतोय काय, तर ती शेळी आणलेली शेळी स्वतःच्या कासातलं दूध ही स्वतः पिते. त्यालाही याचा प्रचंड राग आला आणि या शेतकऱ्यानं दुसऱ्याच दिवशी या शेळीला दावं लावलं आणि शेळी बाजूच्या बाजारामध्ये नेऊन विकली. बांधवांनो, आपल्या देशाच्या राजकारणामध्येही अशाच घटना घडत आहेत. आपल्याला वाटलं की त्या येवल्याची शेळी दूध देईन, आपल्याला वाटलं की त्या मुंबईची शेळी दूध देईल, आपल्याला वाटलं या बारामतीची शेळी दूध देईल, आपल्याला वाटलं परळीची शेळी दूध देईन, परंतु या शेळीनं एकीनंही आपल्याला दूध दिलं नाही. या साऱ्याची साऱ्या शेळ्या खट्या निघल्या आणि या खट्या शेळ्याचं काय करायचं असतं तर या शेळ्यांचा बाजार करायचा असतो. आणि आता या 2024च्या निवडणुकीमध्ये या अख्ख्या खट्या शेळ्या खाटकाला ऐकल्याशिवाय राहायचं नाही, हा विचार आपण सर्व जनतेने मनामध्ये पक्का केला पाहिजे.
हे लोकांना समजल म्हणून प्राथमिक स्वरूपामध्ये हे नावं घेतलेले आहेत. तुम्हाला जी नावं घ्यायची आहेत ते तुम्ही घ्या. फक्त कोणती नावं घ्यावेत, कुणाच्या ओळखीची नावं आहेत नाहीत आणि ही घेतलेली नावं प्रत्येकाला पाठ आहेत यासाठी नावं घेतलेली आहेत. त्यामुळं तुम्ही तुमच्या पसंतीने नावं घ्या आणि राजकीय सभेमध्ये ही घटना लोकांना सांगा आणि यामधून सभा जिंका, एवढाच या घटनेच्या मागालचा उद्देश आहे. ही तिसरी गोष्ट आहे अकबर आणि बिरबलाची. एकदा अकबराच्या दरबारामध्ये एक महागडी अत्तर विकणारा एक अत्तरजी येतो आणि बादशाह अकबराला एक अत्तरची बाटली देतो. त्या अत्तरचा प्रचंड सुवास या विश्वामध्ये एकमेव अत्तर त्या अत्तरजीकडे होतं आणि अत्तर देऊन हा अत्तरजी निघून जातो. तो जात असताना बादशाह अकबर त्याला प्रचंड बक्षिशी देतो आणि आपल्या अत्तराची बाटली घेऊन हा आपला महालामध्ये जात असतो आणि अत्तराची त्या बाटलीची ती झाकण काढतो आणि अत्तर आपल्या हातावर लावणार, त्याच वेळेला हातावर घेतलेला जो थेंब आहे त्या अत्तराचा थेंब जमिनीवरती पडतो. एवढं सुवासिक अत्तर जमिनीवरती पडलं म्हणून अकबर तो थेंब उचलण्यासाठी खाली वाकतो आणि त्याच वेळेला अकबर समोरून येताना त्याला दिसतो. त्याच वेळेला तो तडकनं उभा राहतो आणि त्याच वेळेला हा बिरबल त्याच्याकडे पाहून एकदम स्मित हास्य करतो आणि त्याच वेळेला अकबराच्या लक्षात आलं की मी बादशाह असताना सुद्धा हा थेंब उचलाय मी वाकलो म्हणून बिरबल मला हसतो आहे. हे बिरबलाच्या लक्षात न येऊ देता दुसऱ्या दिवशी अकबरानं या राज्यातील लोकांसाठी एक मोठा हौद भरून अत्तर मागून घेतलं आणि त्या राजधानीमध्ये दौंडी पिटवली की ज्यांना कोणाला अत्तर हवा आहे त्यांनी घागरीनी भरून अत्तर घेऊन जा. आणि मग काय, त्या अकबराच्या राज्यातील लोकांची चढाओढ सुरू झाली या हौदामधील अत्तर न्यायची आणि हा अकबर बादशाह त्या हौदाच्या बाजूला निमूटपणे उभा राहून त्या लोकांकडे पाहत होता आणि त्याच अकबराच्या बाजूला बिरबल सुद्धा तिथेच उभा होता आणि ते पाहत असताना एकदम मोठेपणानं अकबर म्हणाला की बिरबलजी पहा, लोकांना अत्तर मी देतो आहे. अकबराचं हे वाक्य झाल्याच्या नंतर बिरबलानं पुन्हाही स्मितहास्य केलं आणि अकबर बादशाला हा बिरबल म्हणाला की बादशाहजी, जो बूंद से गई वो हौद से कभी नहीं आती. बिरबलाला काय म्हणायचे आहे हे अकबराला मात्र पक्क कळालं होतं. तसंच आज इथून मागालच्या 15-20 वर्षामध्ये ज्या सरकारनं आपल्याला वेगवेगळी आश्वासनं दिली आणि आपल्या मतावरती यांनी सत्ता स्थापन केली आणि आश्वासनही दिली, मात्र एवढ्या दिवसामध्ये यांनी पूर्ण केली नाहीत. आणि आता या निवडणुकीमध्ये येऊन आपल्याला पुन्हा आश्वासनाची खैरात वाटत आहेत. मात्र आपल्या लक्षामध्ये आलेलं आहे की यांची एकदा बूंद से गई है, यांनी किती आपल्याला जरी दिलं तर वो हौद से कभी नहीं आती. अशा उदाहरणातून, अशा घटनेतून आपण या राजकीय सभेमध्ये आपण भाषणामध्ये हे उदाहरण वापरू शकता.
आणि आपल्या भाषणानं सभा दणाणून सोडू शकता. यासाठीच ही तिसरी गोष्ट आहे. अशा या बहारदार गोष्टीमधून विरोधकाचा आपल्याला करेक्ट कार्यक्रम लावता येतो. त्यामुळे भाषण करताना अशा पद्धतीचे उदाहरणं, किस्से, दृष्टांत घ्या, आपली सभा गाजवा, लोकांना आवडेल असेल भाषण द्या आणि सभा जिंकून काढा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि राजकीय क्षेत्रामध्ये भाषण करणाऱ्या आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या भाषण रंग चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.